शहर काँग्रेस समितीच्या नूतन कार्याध्यक्षपदी हणमंतू सायबोळू यांची निवड करण्यात आली.
सोलापूर शहर काँग्रेस समितीच्या नूतन कार्याध्यक्षपदी काँग्रेसचे निष्ठावंत व प्रामाणिक कार्यकर्ते हनुमंतू सायबोळू यांची निवड करण्यात आली. नुकतेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे व आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सायबोळू यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. याप्रसंगी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, प्रदेश सरचिटणीस संजय हेमगड्डी, मोची समाजाचे लष्कर विभागाचे अध्यक्ष करेप्पा जंगम, नागेश म्हेत्रे, तिरुपती परकीपंडला, विशाल सायबोळू, राहुल म्हेत्रे, रवी म्हेत्रे, प्राध्यापक अशोक निंबर्गी, सुशील बंदपट्टे आदी मान्यवर उपस्थित होते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे व आमदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शन व नेतृत्वाखाली पक्षाची विचारधारा जनसामान्यांपर्यंत पोहोचवून पक्षाला बळकटी देण्याचं काम करणार असल्याचा मानस नूतन कार्याध्यक्ष हनुमंतू सायबोळू यांनी JanadarpanNews चॅनलशी बोलताना व्यक्त केला.
साहेबांनी दिलेलं जे कार्याध्यक्षपद आहे हे कुठल्याही प्रकारे कुठेही असं हे न होता मान उंचावल असं मी या सोलापूर लोकसभेमध्ये काम करणार आहे. मी जास्तीत जास्त मोची समाज जवळजवळ 16 वस्ती आहेत त्या ठिकाणी जाऊन मी काँग्रेस पक्षाचे हात जे प्रणिती यांनी आजपर्यंत शहरमध्येमध्ये काम केलेले आहे, प्रत्येक ठिकाणी त्यांचं काम बघून तुम्ही या लोकसभेला माननीय प्रणिती शिंदे यांना आपण भरघोस मताने निवडून द्या असं मी सगळ्या युवकांना आव्हान करणार आहे. व ज्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये सुद्धा जे आमचे वरिष्ठ असतील, देवेंद्र भंडारे साहेब असतील, हेमगड्डे असतील, अन्य सर्व कार्यकर्ते त्यांना घेऊन जो आमचे 20 वस्ती आहेत की ग्रामीण भागामध्ये लोकसभा कमीत कमी 500 ते 400 जे जे मोची समाजाचे आमचे वस्ती असतील, जे होटगी असतील, या ठिकाणी निंबर्गी असतील, जे जे गावं लहान मोठे गाव आहेत त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तेथील भागातील आमच्या समाजाला एकत्रित करून काँग्रेस पक्षाला मतदान कसं होईल मी या ठिकाणी ग्वाही देतो. मी
याप्रसंगी काँग्रेसचे पदाधिकारी व मान्यवर कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. हनुमंतू सायबोळू यांनी आजपर्यंत काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विविध सामाजिक व विधायक कार्याद्वारे समाजातील उपेक्षितांना न्याय दिला, त्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देऊन त्यांचा आर्थिक पाया भक्कम केला. सायबोळू यांनी सामाजिक बांधिलकीतून समाजाच्या प्रगतीसाठी तन्मनधनाने कार्य केले. त्यांच्या निस्वार्थी व प्रामाणिक सेवेचं फळ म्हणजेच त्यांची कार्याध्यक्षपदी झालेली निवड ही त्याचंच द्योतक आहे. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. श्री जांबमुनी मोची समाजाचे एकनिष्ठ व प्रामाणिक समाजसेवक माननीय हनुमंतू सायबोळू यांची सोलापूर शहर काँग्रेस समितीच्या नूतन कार्याध्यक्षपदी निवड झाल्याप्रित्यर्थ त्यांचं हार्दिक अभिनंदन व पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री जांबमुनी मोची समाज सेवा मंडळ, लष्कर विभाग, सोलापूर.